हो गया. भाऊ संगीत, ओ संगीत, हॅलो, थांबा भाऊ.
काय भाऊ बंगे?
तो हाय माय घ्या. यांनी बी काय बोलत आमची ठेवली रे. भाऊ संगीत, आगा काढली कोपराकडे रे,
काय भाऊ बंगे? कोणती काय भाऊ?
काढली कोपराकडे.
गंगा आज इकडे यार भाऊ.
काय रे भाऊ, कधीच ना दिसत नाही कसं बास रे?
अरे भाऊ, आता काम वाढी द्या.
म्हणजे काय काम रे भाऊ?
अरे भाऊ, आता जिल्हा ना बाजार बस माने वट्टावर.
म्हणजे तू न्यायालय वाटावर जिल्हा ना बाजारात जोडेल का?
हा, तर कमिटीला काम मानीकडं आया ना.
हा, कमिटी ना काम तुम्ही कर का?
हा, आयाने कमिटीला काम भाऊ आहे, तू सांभाळ म्हणा.
हा,
तर शंभर कॅशेरच लावत भाऊ.
पैसा जमा करायला त्यामुळे जमी पडत नाही ना भाऊ काही तुला.
हा ना भाऊ, तुम्ही आजकाल दिसत नाही का भाऊ?
हा, मला नाही जमी पडत रे भाऊ.
काय काय रे?
मानी मग काम ओढी घ्या.
काय काय भाऊ?
मानी बी आज आणि सातशे बांबू लावत भाऊ, सातशे बांबू.
बांबू
हा, तेव्हा ती भाऊ एकच बांबू जगना.
आणि केवढा एकर आहे?
पाच एकर मर भाऊ, पण कोरडणार भाऊ.
बस. हा हा हा
मग ती दुसरी पाईपलाईन येल होती, मग ती थोडीस लीक होईल, ती एकच बांबू जगणार ना तट.
हा. वा भाऊ, सातशे झाडाला आहे तेव्हा एकच ना.
मग
ना रे भाऊ.
ह भाऊ, तो बांबू वाजला मुंबई ते दिल्ली होईना भाऊ.
हा, झेंडा हो ना रे भाऊ, एवढा मोठा बांबू तो.
हा हा, अरे भाऊ काय सांगा ना, पाच जिल्हा जातेवर.
हा, तो पाळाला रे भाऊ तुम्हाला तेव्हा.
हा
मग रे भाऊ.
भाऊ, तो बांबू मग मन आजानी मग क्रिकेट हेराना मुडवना
हा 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 हा.
जपानी वेस्ट इंडिजने मॅच हेराला. मान बाबांनी मग चंडावर कशी गईला.
तो करून वर आणि तसंच मग
हा, डायरेक्ट ग्राउंड मग भाऊ, काय सांगा ना, मेहनत काय सांग भाऊ बाबांनी.
बेकारच काम होणार भाऊ तुम्हाला.
हा
तुम्हाला दुसरीकडे जावं लागत मग तिकीट बुक करायला काम नाही
हा
ना रे भाऊ.
हा
मग तो बांबू घ्या काय?
भाऊ, मग बांबू पाडाना विचार होईना मान बाबांना आणि माना.
हा हा हा.
तर बाबांचा वाडा मग मग पाड मोदी पर
करा परवानगी घ्यायला.
परवानगी घेवाला.
हा हा हा.
मोदीनी भाऊ बाबाला रिटर्न करता वाडा.
कसं आहे भाऊ?
परवानगी दिली नाही, पाच जिल्हा जाणार भाऊ.
हा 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 हा.
तर मग बाबाला सांगू कदर बाबांनी घेऊन आज नाही भाऊ, मला काय परवानगी दिली नाही म्हणे.
मग घ्याऊ भाऊ शेवट ना तुला दयावनी घ्या.
हा हा हा
तर मोदीने मला बी काय सांगा, परवानगी नाही देगा.
हा मोदी मग रे भाऊ.
हा. मग मोदीला मग सांगा, चांदनी चौका फेरा ना होता, गेट ऑफ इंडिया ना नजारा ना होता, आज मोदी बी कुवाराना फिरता.
हा भाऊ मग मोदीला तर मग आई वाटी घ्या भाऊ.
भाऊ अपमान होणार त्याला.
हा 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 मग परवानगी दिली.
परवानगी दिली भाऊ. मग बांबू पाडा.
हा
तर मग भाऊ बांबू पाडा तर पाचशे जण उचला लागणार.
बा बा ना रे भाऊ, एवढा मग पाचशे जण उचला लागणार.
हा हा.
मग तो बांबू कराच काय मग?
तू न्यायालय येतावर
भाऊ तुला तर खरं जागा का
येड्या.
ना रे भाऊ, अजून कोणी हुका उडालेलं
हा. येड्यांकडे हिराय ना रे.
नाही रे पोसावं, तो एवढा मोठा बांबू का ना कुणी आहे रे ओटावर झेंडा लावाला.
झेंडा लावाला.
हा मला वाटत संगी बंगीने चिलीम करायला का काय?
मग त्यालाच मग का भाऊ?
चिलीम करायला नार पोसावं.
हा हा.
हा मला जरा का पका पुका होई का आम्ही बी
ना रे भाऊ, ये मग पावस नको रे. हं? ये मला तो भेटी गेल भाऊ.
भेटी घ्या.
हा
नार लगेच भेटायला सुरुवात.
मग झाला असं दोन दोन दे या.
हा नाही रे भाऊ, या लोक दमट खाता नाही भोगा पाव दिए तो खाई घेता मग तवर भोगा पाव डेरी चाली होईल ते.
ना रे भाऊ, ना रे अंदर हो.
हा
किरीश का गाना सुनेगा?
भाऊ भाऊ,
हाँ?
अरे तू अवधा गाना आता आणि कोण किरीश का गाना?
ऐका एक बार.
हा हा
ले बेटे बेटी घर भाऊ जाऊ दे.
काय सांगत रे भाऊ तुम्ही?
क्यों आ लिया, क्यों आ लिया?
अहो किरीश का गा अहो किरीश,
ले बेटे सोचो ना ने क्या किया, आके दुनिया मेरे तरह प्यार ना किया ना.
अहो किरीश नार भाऊ, अरे आता किरीश नी पप्पा ना गाना ये तुम्ही किरीश नाही गाणं म्हणे राहिला
ना रे भाऊ, तेल नाही.
तेल नाही जमणार रे.
ना
नाही ना वडील ना रे.
पप्पा नाही.
ना या दररोज कसं भेटता तुम्हाला?
हा.
हा हो ना रे.
भाऊ यार आपली देश मध्ये नाही सध्या, बाहेरली देश मध्ये भेटणार काका.
मग यात काहीच भेटत नाही.
अरे या ईस्ट इंडीज मध्ये भेटणार काका.
एवढा मोह लांब देता या डेर.
मग
भाऊ भाऊ
आपली देश मग काहीच नाही.
हा
ले काय काय मागांना पडता.
यार भाऊ ऑनलाईन.
हा ऑनलाईन कशी करा ना ती?
हा ऑनलाईन नाशिक मार्केट मध्ये.
हा नाशिक मार्केट मग आता शोरूम जवळपास काहीच नाही.
हा नाही ना.
नाशिकला शोरूम येणार
त्याला भाऊ तो मोबाईल दुसरा द्या.
आता भाऊ पाऊस बी नाही यात्रा आता पिपळाला बी जवळ होणार, पण पाऊस नाही घ्या.
अच्छा
ती दवा दवा दऱ्यास नाही सोबत आम्हाला आता.
हा ऑनलाईनच मागांना पडतात.
हा
ना भाऊ, कोणती का नोकरीला होता रे?
हा
महिने रे भाऊ डेन्या डबल डेनीवाला.
हाव. नोकरीला होता तुम्ही बी नोकरी करताय काय नाही
हा. मग सांग रे भाऊ, काय सांगा ना भाऊ, माग मोठी कहाणी भाऊ.
भाऊ.
आवतच ना
थांब रे भाऊ, आता काय विचार आहे ना तर ती पुरा करी घेत.
मग हा.
चांगले चष्मा तारीख कर द्यायला बर्फी खा, बर्फी खा.
कसं अहो कोठं देश आज बर्फीचा
बर्फी का बर्फी का?
आफ्रिका वार.
हा ती नजर फुल आहे भाऊ.
भाऊ चष्मा लाईनी नजर फुलवाई जा तुमने बी.
म्हणजे आपली चष्मा काही हा.
हा.
आओ भाऊ,
अहो आपली देश मग फुल मोठी लोक काय घ्या मग अंग काही नाही.
हा तिकडं सर्व्हिस लावता ना भाऊ.
कसं
हा एच एच एल कंपनी माहिती का?
आपली देश एक तिकडली.
थांब रे भाऊ, तर काय सांग रे ना ऐक ना.
नावच तो शेवटी ना रे भाऊ येड्या.
हा हा.
हा.
अरे भाऊ आव तिकडं अमेरिकाला होता.
नाही कायला कायला
हा हा तो एच एल कंपनी मग तो इवान उडा नाही का, विमान ते केलं तुम्ही तो अशा
हो हा हा आम्ही पालन नाही काय करी विमानला
त्याला पंचार काढाला जात
विमानला पण जर चढाल तर हो तुम्ही बी बाकी नाही जैन खावडायचे आता उका वडी घ्या रे.
मग काम नाही हो. मग
मग
भाऊ काका होता.
हाय की लाग रे उकाला हाय दुसरी तेच महिने आई ना जा उकाने द्या
जी जी बॉम्बे महिने भाऊ.
अरे भाऊ या येड्या त्याला टू जी बी काय करीत भाऊ?
बस.
भाऊ फाय जी बी ना टार ना आणतो जर भाऊ
मग नाही भाऊ ती किलीम रे.
चिलीम रे भाऊ,
मला वाट आता किलीम भरील बुवा. हाव तुमचं काय उकाव?
चिलीम रे भाऊ. हा मी भुका होतो.
हा कोणता उका आहे घ्याव?
उलछ्या कवरे.
उलट्या कवरी ना उका
कंगा वाटतो.
हा ते ये नाही दोघी गंग बसणार मग.
मग अरे भाऊ तू पहिलं.